आले का? काय झालं असं टोपी का फेकून देताय खाली? हा, अहो तुम्ही एवढं टेन्शन घेताय, मला माहिती आहे तुम्हाला पण टेन्शन खूप आहे, डोक्यावर ओझं करून ठेवलंय ना तुम्ही. आणि मला पण त्याच गोष्टीचं टेन्शन आहे हो, मी पण घरामध्ये बसून टेन्शनच घेत असते. काय बोलते, तुमचं लक्ष आहे का माझ्या?
तू नको नको गरम करू माझं आणखी. तू पार डोक्याची माय शोधली.
हा, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय मला टेन्शन नाहीये?
तुला काय, तुला आहे ना ते भेटते ना, माय मी झक मारतो ना तिकडे.
काय भेटतं मला इथं?
आणून देतो ना काय का ना.
हा देता ना तुम्ही आणून, पण मग त्याच्यामध्ये दोघांचं पण सुख आहेच ना, दोघंही खातोच ना आपण. हा, जेवढं टेन्शन तुम्हाला आहे तेवढं मला पण आहे ना हो, असं काय बोलताय?
ऐक ना, सावकार भेटला होता मला.
हा. काय म्हणाला?
तो मला म्हण, मला अभिच्या अभि पैसे पाहिजे.
हा.
अभिच्या अभि पैसे जर नाही दिले तर द्या तो परत तुझी बायको घेऊन जाईल म्हणे. तिकडून पुढे ना मावली तळपायची पाय खाली वाळू सरकली डायरेक्ट.
मग अहो काय करायचं बरं?
आणि तो सावकार त्यांना नालायक आहे, तुला सांगतो.
काहीच सुचत नाहीये. हम्म.
मला बरेच लोकांनी सांगितलं, तू काय करतो वसूल करायला ना, नाही पैसे झाले का बायका घेऊन जातो ना, लावण्या करू करू चिपितो बाबा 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 पार असं नको नको करतो त्या बायांना.
हम्म. हा.
वरच उभे नाही राहून सारख्या लावण्या धरतो तो.
अहो मग करा ना लवकर काहीतरी विचार. अहो लोकांचं कर्ज फेडून टाका, डोक्यावरचं वजं काढा. उगाच रिकाम्या असल्या गोष्टी सांगून मला नका भिव दाखवू. एकतर तुम्हाला माहिती आहे मला फार भीती वाटते बाहेरच्या लोकांची.
बऱ्या बाय, तुझ्या बापा का मस्त पैसे, तुझ्या बापा का मस्त पैसे, तुझ्या याच्यामध्ये डाग आहे.
हा तर.
पण आपण त्यांना नाही विचारता पळून येईल.
हा तेच तर.
आपण पळून नसतो गेलो ना तर त्यांना हाकाशीर पैसे मागवता आले असते.
मागितले असते मग तेच तर ना.
मग तिने दिले असते ना. आपण त्याच्या मनासारखं वागलो असतो, पण आपण आपल्या मनाचा कारभार केलाय आणि ते आपल्याच ठोकली साळून आता.
हम्म.
आणि त्या टायमाला आपण विचार नाही केला, आपण कामं नाही केले, फक्त आपलं लटकलं लटकणं, लोकांकडून पैसे उचलणं, झोपणं, खाणं, पिक्चर पाहणं, आणि आता झाला डोंगर कर्जाचा.
अहो बरं ऐका ना, हे सगळे विषय सोडून द्या, मागचं जे झालं ते झालं, संपवा विषय. तुम्हाला पण माहिती आहे, मलाही माहिती आहे, आपलं नातं गोतं कोणी आपल्याला मदत करणार नाही.
नाही ना कोणी
हा, सगळं आहे ते आपल्यालाच करावं लागेल. हा, मज्जा करताना पैसे खर्च करताना आपल्याला काहीच वाटलं नाही, पण आता आली ना आपल्यावर, मग काढा बाहेर, करा काहीतरी विचार.
तू काय डोकं लावायचं?
बरं मी काय म्हणते, आपण काहीतरी म्हणजे असं धंदा बिंदा टाकायचा का, म्हणजे त्याच्यातून?
तूच कर. काय बिझनेस?
हा, म्हणजे असं बिझनेस वगैरे टाकायचा का काही?
त्याला पैसे नको. अरे साधं वड्याचं दुकान टाकायचं म्हणलं तरी त्याला तेल लागत आहे, पीठ लागत आहे, पाव लागत आहे, मिरची लागते, गॅस लागतो, सगळं लागत, सगळं लागत. आणि आपल्याकडं काय आज पाव घ्यायला पैसे नाही, मिरच्याला पैसे नाही.
अहो मग करायचं काय ते तरी सांगा, करा ना विचार तुम्ही तरी थोडा.
आता बिळीचं दुकान टाकलं असतं तर त्याला पेपर घ्यायला पैसे नाही.
हा, बघा.
मटणातले पैसे भेटतो, पण मग त्याला बकर घ्यायला पैसे नाही आपल्याकडं.
हा का?
मी स्वतः बकरू कापलं असतं आणि तुला काटा करा ठेवला असतं आणि तू काट्यावर असते तर लोक वळले असते. परत भांडवल नाही ना, भांडवल भांडवल आपण तुला सांगतो 15-16 लाखाच वाटलं इकडे इतक्या दिवसात.
दोन्हीकडून. हां.
तू चुकून तुझ्या बापू चोरून आणली होती ती किती लाख होती?
हो ना. काय आता लक्षात नाही हो माझ्या. मी काय मोजून थोडी आणले होते.
3.5 लाख होते.
हो, तुमच्या बरं लक्षात आहे.
मग आणि मा घरून मी 1 लाख रुपये पळवले होते.
हम्म.
तेवढे पैसे मी यांचे जे सावकाराचे. बरं ग, तर काय करा?
करा बरं, टाका ह्या डोक्यावर ना थोडासा जोर मारा. करा काहीतरी विचार.
डोक्यात मा अकल आहे पण तुला राग येईन का?
राग येईन का म्हणजे?
आपल्याला एक बिझनेस चालू करायचा, बिझनेस.
अहो मग चांगली गोष्ट आहे ना. काय बिझनेस चालू करायचं पटकन सांगा.
जा बाय, हलक्या हाती ना आपण एक दिवसाला 10,000 तर सहज कमवू शकतो.
बापरे, म्हणजे हा बिझनेस एक नंबर दिसतोय. सांगा पटकन सांगा.
दिवसाला 10,000, हप्त्याला 1 लाख.
हा.
आपण आहे ना 2-3 महिन्यात आहे ना तेवढे पैसे फेडून टाकून धंदा बंद करून टाकू.
हा. म्हणजे असला कोणता धंदा आहे हो?
अहो तुला करू वाटलं तर
अहो मग एवढं प्रॉफिट होते तर मग आपण रेग्युलर चालू ठेवू ना, कशाला मध्येच बंद करायचं?
सांगू का तुला काय करायचं?
हा सांगा. हा.
तो घरात राहत
मी घरात राहायचं. हा.
आणि मी ना माणसं पटवून तुझ्या कानात द्यायचं.
<gasps> अहो तुमच्या जिभेला हाड आहे का? तुमच्या बायकोशी बोलताय तुम्ही? हा.
मग नेऊ ते सावकाराला उचलून त्याला करू दे लावून, बसू दे ठोके तिकडं.
अहो काय बोलताय तुम्ही असलं?
तो सावकारा
अहो पण मग मला एक सांगा, तुम्ही पटतंय का आपल्याला हे असलं? सांगा बरं तुम्ही.
म्या सावकाराची चौकशी केली, त्या बाया ना बाया उभ्या वाळून गेल्या खाल असून त्या बाया म्हणून आणि निवड लावून करून ठोकतो म्हणून सरळ सुद्धा होऊन देत नाही, वरच नाही होऊन देत.
बरं बरं ऐका, जाऊ द्या. म्हणजे काय करायचं म्हणताय तुम्ही मला नीट सांगा.
हे बाय, मी ना 1000-1500 असं कस्टमर तिकडे ठरवून आले ते.
कसा प्लॅन आहे तुमचा? हा.
तुला काय अडचण नाही, तू कुठं कापून येणार?
म्हणजे?
तो कापून येणार.
अहो पण मग काय तुमचा प्लॅन काय आहे ते सांगा ना पहिले. ठीक आहे, तुम्ही ठरवणार ते म्हणजे माणसाकडे तुम्ही पैसे ठरवणार आणि मी घरात बसणार आणि मग पुढं काय करणार?
मी त्यांना घराचा पत्ता देणार, ते घरी येणार.
हां. हा घरी येणार. पुढे?
मग त्यांचं आहे ना काय आहे ते तो मिटून जायचं.
चाय नाश्ता करून पाठवून देत जाऊ का त्यांना?
चहा नाश्ता नाही, लबाडाचं काम करायचं.
अच्छा, आता मला समजलं तुम्हाला काय म्हणायचंय.
लबाडाचं असे काम करायचे.
हम्म.
ते म्हाताऱ्या कोत्र्याच्या बायका मध्ये राहते ना, तिला अडचण जाते. मग ती ते म्हणले का असं असं आहे.
हम्म.
मग ते एकदा ओळख झाल्या का याचं तुझी थोडी ते थोडी कधी मात्र माप होते जाते. आहे का, आहे का सामान, आहे का सामान?
आता आता हा.
सामान आहे पण एक ठिकाणी तुम्हाला जावं लागेल तिकडे. हां, आणि पैसे जमा करा, पैसे जमा करा, पैसे जमा करा.
हो का?
काही केलं ना 1000 का ना 500 का ना 2000 का ना आलेले गिऱ्हाईक सोडायचं नाही, पैसे कमवून घ्यायचे.
हम्म. हम्म.
आणि जवळ आपले पैसे पुरते नाही तेव्हा काय धंदा तिथं पुढं आपलं भांडवल वाढलं का काय धंदा स्टॉप, लगेच नाव टाकायचं.
ठीक आहे. आता मला समजलं.
आता धंदा
ऐका ना, आता मला समजलं की माझ्या नवऱ्यामध्ये किती डोकं आहे आणि आता तुमच्या बायकोचं डोकं बघा तुम्ही, आता मी कशी लावते.
<laughs>
आता तुम्ही काय करा, पटवू पटवू ना पाठवून द्या.
मध्ये आलं ना, ऐक ना, मध्ये आलं ना एखाद दोन दारूची बाटली ठेवायची जाऊन गलत गलत त्याला दारू द्यायची आणि सगळ्या खिशीत सोडून रिकामाच करून पाठवा रिकामा.
हं. चालतंय, तुम्ही टेन्शनच घेऊ नका आता त्या गोष्टीचं. आता तुम्ही बघाच की मी कसं करते. चला काम
मला तो नाही धाक, मला सावकाराचा धाक आहे.
म्हणजे हो.
तू राहिली अशी जर सावकाराला लवणी केली रे रे, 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 रे.
अहो अहो सोडून द्या ना आता विषय तुम्ही जो आता आपण प्लॅन ठरवलाय ना, द्या सोडून.
हा ते हम्म.
आता तुम्ही फक्त सगळं माझ्यावर सोडा, फक्त पाठवायचं काम तुम्ही करा, पैसे उकळायचं काम मी करते.
हा कस काय डोकं
हा, आजपासून चालू करायचं का?
लगेच पाय तू वाहून मी म्हणणार पाय कोणाला बी पाहिजे का, गिरायक पाहिजे का, माणूस पाहिजे का, सामान पाहिजे का?
चला मग. हा हम्म, चालतंय, ठीक आहे.
हं? हं.
जा तुम्ही बाहेर लागा कामाला, मी जाते घरात.
हा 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 चाल तू तयारी करून ठेव.
<laughs> या मग लवकर हा.
हा बाय दारू पाजून मोकळा मोकळा कर, खिशात उलटा करून पाठवू जात म्हणजे.
हो हो. अहो तुमच्या आहेत की घरात दोन ठेवलेल्या, त्या ठेवते. चला <laughs> या मग हा.
हा
हो हो.
त्याला एवढे पैसे, एवढी गाडी, एवढी इस्टेट कमवून आपल्याला जे पाहिजे ते भेटत नाही. पण आत्ता आत्ता बाकी भेटवणारच. आता भरपूर पैसाही झालाय. बापरे.
काय पैसे म्हणते का बाबा? ओ बाबा, राम राम म्हणलो.
हां, राम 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 बोला.
चुना आहे का चुना?
हां,
काय मार्केटला गेलते का माल घेऊन?
मार्केटला ही गाडी घेतली तरी अजून पैशाला काही तोटा नाही.
अच्छा, नाही पैसे काय शेती शेती असेल ना?
<laughs> हां, काय ते भरपूर सगळं काही भरपूर आहे.
अच्छा, कारभार तुम्हीच करता का?
हो, आता घरात मी एकटाच आहे.
पैसे एवढं जाऊ कुटुंब मोठंच असेल ना?
आता कुटुंबाचं कसं आहे, बाकीच्यांचं काय आहे, बायको गेलेली आहे.
हां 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 हां. अरे रे रे.
हां, आता लय वांदे, पण काय करणार. तर मी
वखत व्हायरल नको, व्हायरल वखत नको.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तो जर आपल्या संचितात असेल तर आपण काय करणार आहे. हां, तर
बरं बरं. काय तुम्ही एवढं पाप केलं होतं? हा बाय, मी ना चिपळूणचं आहे.
तुमचं काय कुठले तुम्ही? हां, देऊ का तंबाखू देऊ?
हं. तंबाखू नका, तंबाखू खाणे सस कुठं नाही, इकडे इकडे कामाला आहे मी.
मग तुम्ही कुठे चालले आता? हां, कुठं?
इकडे वरती वरल्या अंग.
वरल्या का?
हा, ऊसाला पाणी भरायला आहे.
कोणत्या?
इकडं वाटवून नाही का तू ऊसाची आंघोळ वाजायचा वाजायचा.
हा मग, हा मग आता काय काम आहे इथं?
काय नाही, सहज चालू होतं म्हणलं म्हातारी जग आपल्याला मला आवडतं म्हातारे माणसं पहिल्यापासून.
नाही, आपल्या गप्पा ओरिजिनल राहत्या आणि सुखादुखाच्या राहत्या, एकमेकाला मदत करण्याच्या राहत्या.
हाय.
तर तुम्ही काही
किती वर्ष झाले म्हटलं वारून?
तो 4 वर्ष झाले.
अरे
लय कठीण. आणि जीव रात्रभर दिवसभर कसं बी करमत, पण रात्रभर लय, रात्र लय वैऱ्याची जाती बाकी.
हं. सवय सवय. मग तुम्हाला अजून हौस आहे?
बापरे, हौस रोज असू द्या ना, रोज डेली.
हं? हं? हा का?
हा बरं, देवानं असं केलंय का ते नाही का म्हणतात दात आहे पण चणे नाही, चणे पण हा आता हा भेटतच नाही.
चणे तर जात नाही, जिकडं दोन्ही आहे खायलाच नाही, जिकडं खायला त्याला भेटत नाही. ती म्हणे.
हं.
पण मग
तर आत्ता आहे ना, मी बरेचसे पैसे खर्च करायला तयार आहे, पण जर बायको भेटली ना.
बायकोनी जंगाट कारण जंगाट एका जंगाट पाच एका काय जंगाट एका
कुठं? कायमचं
कायमचं बिन टाइमपास का ना समाधानी.
ते टाईमचं पण बा त्याच्यावर बंदी नको आहे काही.
नाही नाही खायचं काय.
हां
आपल्या इकडे ना एक बाई गेली जोडपं गेली.
खरं?
हां, इकडे या गावात
ते धंदा कर, धंदा म्हणून असं.
बाईले देखणं. हं? चापचूप आहे बघ का. चापचूप म्हणजे काय त्याचा डायरेक्ट धंदा म्हणून नाही, घराच्या घरात राहते.
हां हां, गपचूप गप चुपचाप आहे.
आबा तिथे नाही पोलिसाचं घेऊ का नाही रूम भाडं लागत का?
हा पाहुणं म्हणून जायचं हां
हा पाहुणा म्हणून जायचं आणि ती बाहेरून गेली का ती लगेच बोली ते चहा प्यायला मध्ये गेलं ना, असं काय ते मिटून टाकायचं, फुल होऊन जायचं असं.
असं. हं. मला लय कसं तरी झालं बा, हा विषय घेतला ना.
हा चित्र असं फार म्हाताऱ्या माणसाचं अँटीना.
हां हा इटा आणटीना आताच लाईट देऊन राहिला काय, तो विषय घेतला ना तर काय सांगायचं.
हा नाही, आता त्याला ती सवय राहिली पाहिजे.
सवय नाही म्हणजे आंबलच येतो लगेच.
तुमचा नाही पण त्याचा उपास मार झाला, उपास मारा उपास.
तो प्रश्न उपासमार नाही, त्या याच्या वाणी आहे ना, रात्रंदिवस काय करावं आणि काय नाही. बरं हाताना मुरथाळू नाही, गपचूप राहत नाही ते.
वर करू भेटत अटकून येतं ना.
आता काय हो तुम्हाला काय सांगायचं, पार हुळहुळ होते पण गपचूप नाही बसत, आता काय करणार.
तुम्हाला आहे ना ते चाळ नाही का चाळ आहे ट्रॅक्टरच्या वरून चाळ आहे, त्याच्या खालच्या घरात राहतायच.
हं. हां हां हां, असं का?
हो सामान अरे बेगाड बेगाड.
हां, पण गेल्या गेल्या फेल नाही झालं पाहिजे.
हां
एवढं भारी म्हणल्यावर.
पाहताना तिकडं सुरू उठून जाईल.
खरं? बरं मी काय म्हणतो, मी तुम्हाला एक 90 पाहिजे, मला तेवढं गठून.
तुम्ही जा बिंदास झाला तिथे.
मी कसं काय जाऊ?
कसं माहिती का, ते आमच्या भागातलीच इथे कोणती.
नाही ते असू द्या कुठलंही बी, पण ती काय म्हणे माहिती आहे का, का एक हाताने टाळी वाजत नाही.
नाही बरोबर बरोबर.
हं. आता आहे ना तुला 90 पाहिजे तो आणि मग
मला नाईट नको बाजू, मी तुला डायरेक्ट घरी नेऊन घालतो.
हं.
मला किती पैसे देशील?
तू मागशील, तू 200 माग, 200 माग,
10 नाही 500 रुपये दे, तुला डायरेक्ट घर पोहोच.
700 देतो चाल, पण घर पोहोच.
ल रोख दे, रोख दे, रोख रोख.
हं?
ते काही टाकायला जायचं गाडगाला पैसे नाही, कष्ट आहे जरा. दे दे ते अजून दे. म्हणजे काय उद्याचे नाईटीचे म्हणजे 700, नाईटीचे 100, 200 उरले.
हा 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 हा.
चल.
आहे कोणी घरात? कोण आहे घरात?
कोण राहणार आहे घरात?
हे पाहुणे, चहा पाण्याची व्यवस्था.
पाहुणे आलेत का? ठीक आहे. चहा पाण्याची मी चांगली व्यवस्था करते त्यांची.
हं?
असं ना
चहा पाण्याची व्यवस्था काय?
भाऊ,
हं.
मानावं लागेल तुला. हां हां,
<laughs> खुश आहे ना?
एकदम.
येऊ का मग?
अरे बाबा, आता स्वर्ग आणि
चला, चहा पाणी.
हो हो, चला.
हं? काय नशीब आहे.
चला चला.
बापरे, किती सुंदर.
हो का?
हो बाप, ती बापरे,
किती सुंदर. <chuckles>
ते सुंदर. <laughs> कुठल्या देवानं बनवला ह्या चेहरा?
हो का?
बापरे, लई सुंदर हे कानातलं.
<chuckles>
लई सुंदर आहे ना.
छान आहे ना सगळंच?
आणि पण मी काय म्हणतो, रोज यायचं.
हं. हो हो, नक्की नक्की नक्की.
हां,
हं, हं.
पण मी काय म्हणतो, एकदम छान, गुलछडी गुलछडी गुलछडी.
हं. मी कशी वाटले तुम्हाला? हो का? <chuckles> अरे वा वा वा, म्हणजे तुम्ही माझ्यात वेडे झालात का?
आणि वेडे नाही, इतका खुश झालो आणि मला जसं स्वर्ग पाताळी एकच दिसायला लागलं.
हं. हं, हं. हं.
आणि शरीर बाबा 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 बाबा, ए नाही नाही, एकदम खुश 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 झालो मी, एकदम खुश.
हं. शरीर कसं असं खुश होत आहे ना? गुदगुल्या होत आहे?
गुदगुल्या तर काय, पण सगळंच होतंय. हा एकदम.
<chuckles>
बरं आता उरकायचं.
<chuckles> ऐका ना, मी काय म्हणते, पहिले चालू करण्या अगोदर आम्हाला असं वाटत होतं की आमचे हात गरम करावेत.
का नाही, <laughs> हात तर गरम होणारच.
करा ना.
वा.
हं, हं, हं.
बस.
मग?
एवढेच?
मग किती?
हं.
पण
आता आम्ही तुम्हाला एवढे आवडलोय, हं?
हं, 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 हं.
आणि सगळ्या गोष्टी चालू करायच्या म्हटलं तर मग एवढ्याने नाही होणार.
बरं अजून पाच.
हं. ऐका ना, हे पण खूप कमी आहे.
हं.
एक काम करा ना, ऐका ना, <chuckles> हे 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 पूर्णच ठेवा माझ्याकडे.
नाही ना. हं.
हं?
एवढी कशाला?
आता आपल्याला काम करायचंय ना, मग एवढे लागतीलच ना?
हो. <laughs> पण हं, हं.
<chuckles> बरं ऐका, मी काय म्हणते, तुम्ही असं गपगुमान इथून चालते होणार की मला काही करावं लागेल?
हां? हां, हां, हां. काय?
तुम्हाला ऐकायला नाही आलं का? मी म्हणाले उठा.
ऐकलं पण का?
मी म्हणत होते की तुम्ही असं म्हणजे शांतपणे बाहेर जाणार जसे आलात तसे, की मला काही करावं लागेल?
हं. मला करावं लागेल ना?
लांब राहायचं, लांब. ठीक आहे?
हं?
जे माझं काम होतं ते मी केलंय तुमच्यासोबत.
हं.
ठीक आहे? आणि आता तुम्ही चुपचाप चालते व्हा, नाहीतर मला खूप आवाज करावा लागेल.
नाही, पण पण
मी आरडा-ओरडा करून सगळ्या आजूबाजूच्या लोकांना जमा करेल इथे.
हां?
हं.
आपण पैसे?
पैसे कसले पैसे? कुठले पैसे? कसले पैसे दिलेत तुम्ही मला? बोला. हे असलं काही पण बोलायचं असेल ना इथे मला माझे पैसे, हे पैसे, हे पैसे आता माझे आहेत.
हं.
ओके? त्यामुळे ना इथून चालते व्हायचं. पटकन निघा. निघा, नाहीतर मी आरडाओरड करेल आणि सगळ्यांना जमा करेल इथे.
हां, हां. आरडाओरडा पण ते राहिलं ना.
पटकन निघा. अरे काय राहिलं?
आपल्याला करायचं.
काय आपल्याला करायचं? काय नव्हतं करायचं? चला निघा इथून. निघा पटकन. ते सामान घ्या तुमचं. घ्या पटकन ते. निघा पटकन.
हं.
घाई करायची इथून निघायची, नाहीतर मी आत्ता लगेच बोलवेन सगळ्यांना.
आणि ते कुठं करायचं?
आवाज करेल मी.
हां.
वाचवा. निघा मग, निघा पटकन, निघा. निघताय का?
हं.
<sighs> आज कमाई किती झाली असेल? वाह, गरम. <laughs> आता मी जर असाच धंदा चालू ठेवला ना, खूप लवकर माझं कर्ज फिटेल. <laughs> वा रे शानी. चला.
अरे इथं सुख घ्यायला आलो, इथे सगळे लुटायचे धंदे. खिशात रुपया ठेवला नाही 50,000पैकी. आता घरी जायचं कसं, कसं तोंड दाखवायचं? नाही आता काही हो, इथं थांबण्यात मजा नाही. आपण घरी जाणं खूप गरजेचं आहे. काय लोक काय निमित्त खोटे म्हणजे दाखवतात आणि भलतंच करतात.
हां. हां, आले का तुम्ही? हं.
गिऱ्हाईक मोठं मालपाणी.
हो का? काळजी नका करू.
खुश कर दुर्गाला आपला.
हं. ओके.
खुश कर.
हो बाबा.
नाराज न करू.
हं. ठीक आहे. चला.
मालपाणीची पार्टी.
हो का? बरं, बरं ठीक आहे. तुम्ही काळजी नका करू. चला, चला ना.
चला.
<chuckles>
मग काय नाव तुझं?
<chuckles> माझं नाव?
हं,
माझ्या नावाशी काय घेणं? आता तुम्ही ज्या कामासाठी आलात तेच काम करा ना.
हं. करू ना.
हं?
करू ना.
हो का? खूपच हलवे-हलवे दिसताय तुम्ही. <chuckles> कधी भेटलं नाही का तुम्हाला?
हां ना, खूपच. नाही ना, खूप दिवस झाले.
हो का? बरं ऐका ना.
हं. बोल.
असे टर्न व्हा ना.
हं.
हं.
बोल.
मी काय म्हणते?
हं.
काम चालू करण्या अगोदर तुम्ही आम्हाला गरम केलं असतं तर आणखीन मज्जा आली असती ना कामामध्ये?
करतो ना मग, गरम करायला चालेल ना.
अहो मग पहिले
हं.
गरम करा ना.
करतो ना, तू आधी गरम कर, देतो ना मी.
<chuckles> पैसे काढा ना पहिले तुम्ही.
पैसे दिले नाही मी, देतो ना अजून बाहेर.
अहो, पहिले पैसे द्या, मग नंतरच काम चालू करत असते मी.
देतो ना, तुला किती पैसे पाहिजे सांग ना.
<chuckles> किती पैसे पाहिजे? तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे द्या.
हा, मी आता दिले, परत देतो. तू मला खुश कर, मी अजून देईल पैसे तुला.
आत्ता दिले म्हणजे तुमची झाली का डील?
मग बाहेर दिले ना. मग झाले ना.
<chuckles> अच्छा. पण तरी तुम्ही आम्हाला आमचे हात गरम केले असते तर आम्हाला खूप छान वाटलं असतं.
हं, हं. हा, देतो ना मग. बोल ना मग.
देता ना? <chuckles> ठीक आहे, चालेल.
हं? तू आधी खुश कर ना मला.
हो, करते ना मी. का नाही करणार?
धर अजून बाकी गाडीत आहे.
हो का?
हं.
बस एवढेच?
आहे ना, देतो ना तुला गाडीत आहे पैसे. आता खिशात किती घेऊन फिरू मी?
अच्छा.
मग. हं?
ठीक आहे, चालेल. तुम्ही तर मालदार पार्टी आहात ना?
आहे ना, तू काय काळजी करते? तुला मी मालामाल करतो ना.
ठीक. ओके.
तुला आहे ना कोणाचीच गरज नाही पडणार.
<chuckles> बरं, बरं. ठीक आहे, चालेल.
हं?
चला चालू करूया.
हं? चल.
आह.
उह.
चला आता टाइम नका करू, आवरा पटकन, पैसे काढा पटकन.
देतो ना, चल ना बाहेर.
नाही नाही, काढा इथेच काढा.
आता इथं गाडीत आहे पैसे.
अहो नाही, पैसे इथेच द्या मला.
आता दिले ना तुला मी.
काय पैसे दिले तुम्ही? तेवढ्या पैशामध्ये काम नाही चालत आमचं.
बाहेर आहे ना गाडीत, चल ना मी देतो ना. बरं त्यांच्याकडे देऊ का?
नाही नाही, नको, माझ्याच हातात द्या. उठा, द्या पटकन.
बरं चल मग. बाहेर आहे पैसे.
काय बाहेर पैसे, बाहेर पैसे?
गाडीत आहे ना, चल ना देतो ना मी.
अहो नाही, द्या तुम्ही.
आता कमी माझ्याकडं. हां आहे, चल गाडीत आहे. तुला पैशाची मतलब ना, चल ना मग मी आहे ना.
ओके ठीक आहे, चल. हां हां ठीक आहे, चला.
मग टाइम लावला रे?
हा ना.
तुमचा ते काय तुम्ही पाठवले ह्यांना, मोक्कार टाइम वालेच होते ना, टाइम तर लागणारच.
काय हा का? पैसे घेतले का?
घेतले नाही मी पैसे, त्यांनी तुमच्याकडे डील केली होती म्हणे.
नाही नाही, माझ्याकडे रुपये नाही दिले.
व्हॉट?
नाही, रुपये नाही दिले तू.
काय रुपयाने दिला? तुम्ही काय बोलले होते? त्यांच्याकडे डील झाली, यांना पैसे दिलेत बोलले ना तुम्ही?
मग मध्ये मी दिले ना 500 रुपये.
काय दिले तुम्ही? कुठे दिले? कसले दिले?
ते 500 रुपये दिले.
काय नाही दिले मला तुम्ही पैसे. चला,
पैसे काढ, पैसे काढ, पैसे लावून दे दोन.
दिले ना पैसे, 500 रुपये दिले ना. काय लावून देईल?
काय नाही पाचशे बिसे दिले.
हा
पैसे काढा, काढा पैसे चुपचाप.
कसले पैसे देऊ?
कसले पैसे म्हणजे?
कसले म्हणजे
माझे पैसे आहेत तुमच्याकडं,
मग का फुकट आहे?
काय फुकट?
हा
कसले पैसे
माझे पैसे आहेत तुमच्याकडे, पैसे काढा.
दिले ना मी,
दिले ना मी, ठीक आहे.
दिले ना.
हा ठीक आहे ना, दिले ना. मग मी पुढचं काय बोलन ना, मग त्याच्यावर थोडासा विचार करा.
हा बोल ना, बोल ना, बोल.
काय बोलना, काय बोलना? पैसे काढा पहिले.
त्या बाईच्या लय पुढे हात आहे
हा
कुठं पड
ना, मोर हात आहे तिची.
पैसे काढा, पैसे काढा पटकन.
पैसे कपची काढ.
किती देऊ?
किती देऊ नका म्हणू, पूर्ण पॉकेट काढा हो त्यांचं.
धर.
घ्या पूर्ण पॉकेट घ्या त्यांचं.
घ्या.
हे आम्ही काय तुम्हाला काय असे छोटे मोठे दिसलो काय असलं?
ते का काय वावून टाकते का मग?
मग किती पाहिजे?
सगळे पैसे जेवढे जवळ पैसे आहेत ना तेवढे पैसे काढा.
एवढं देईल मी तुला, धर तुझे
नाही नाही, हे मग पुढे बघा मी काय
कम से कम 5,000 तरी.
5000.
करन.
हा हो
हिचे तोंड पाहिलं का तिचं?
हा
मग चांगलं आहे ना.
धर 100 रुपये घे.
हे हा, एवढी सर्व्हिस नाही दिली मला.
काय एवढी सर्व्हिस नाही दिली तिने मला. पाहिजे का? नाही जा तिकडेच.
व्हॉट? अच्छा, मी करू का मला काय करायचं ते?
हो तुझ्या पद्धतीनं कर.
काय करशील, काय करशील?
करू मी काय करायचं ते सांगू?
बोल ना, काय करशील सांग ना, सांग
तिला नाही की बाई
मी काय केलंय माहितीये का तुम्हाला?
काय केलंय?
माझ्या घरात ना कॅमेरा लावलेला आणि सगळं रेकॉर्ड झालेलं, ते सगळं मी सगळ्या ह्याच्यात पसरवून टाकेन.
पसर ना, मला काय फरक पडतो त्यात?
म्हणजे फरक नाही पडत तुम्हाला,
तो नाही का?
माझा चेहराच दिसला तर ना.
मग माझा दिसला का?
हो,
सगळं सगळं आम्ही ऍडजस्टमेंट केली तसं.
खूप ऍडजस्टमेंट करतो आम्ही.
करेल ना
माझा चेहरा ना त्याच्यामध्ये ओळखायलाच येत नाही.
पैसे काढ,
तुम्ही.
पैसे चुपचाप ना, इज्जत असेल तर पैसे काढायचे.
100 रुपये दिले ना, आता बास झालं. काय सर्व्हिस देत नाही, काही नाही.
पैसे काढ तो.
कसले पैसे पाहिजे? हा हा,
ए मग काय
घ्या घ्या घ्या, मारून घ्या त्याला,
लोकांना येडत काढता का तुम्ही?
काय
हा,
मारा मारा.
दाबके देतो का?
लोकांना येडत काढता?
हा
हा
हा,
इकडे का,
काय अडत काढलं, काय अडत
काय मला माहित नाही का?
इकडे का भांडार आहे का?
काढलं कसली कसली चर्चा आहे?
पूर्ण गावात चर्चा आहे तुमची. कसली काय कसली चर्चा? लोकांना येडत काढता तुम्ही.
काय करतो आम्ही?
काल त्या बाबाला लुटलं ना तुम्ही 20,000ला?
कोणत्या बाबाला लुटलं?
नाही लुटलं?
इकडे का भांडार आहे का?
हा
भांडार आहे म्हणजे काय? तुम्हाला विचित्र वाटलं का?
भांडार आहे का? हा
लाज वाटते का? बायकोची भाड खातो.
कोणी बाहेर घाली बाय बायको नाही.
कुणी कुणी काय पण बोलायचं ना.
दाखवू का? दाखवू? लावू का पोलिसांना फोन आता?
हा, लावा लावा
हा, ते बाबा पोलीस स्टेशन मध्ये दाखवतो
लावा लावा
लावा लावा लावा.
मी. हा
चालेल आधी.
कोण कोण काय करून घेते बघते ना मी बी.
हा
आम्ही चांगले फॅमिलीवाले आहे, कळलं का?
हा ना, मग
तुम्हालाच बघून ना लोक
हा
फॅमिलीवाले
ना आधी तुम्हाला घेऊन जातील पोलीस स्टेशन मध्ये, कळलं
हा
फॅमिलीवाले असे धंदे करता का?
का? हा.
मग
हा, काय नाही करत?
काय नाही करत आम्ही, आम्ही काहीच करत नाही. करता तर तुम्ही लोक कशी नम नम करत करत लाळ गाळती तवर आले तुम्ही आणि मला शिकवताय का?
काय करत?
हा?
मग दिले ना पैसे.
खरे तर गुन्हेगार तुम्ही आहे, कळलं काय? हा, आम्हाला शिकवायचा प्रयत्न नाही करायचा.
हा, धंदा करता तुम्ही. हा, तुम्हाला दाखवतो मी, दोघांना मध्ये टाकतो पहा आता.
हो का?
हा टाक टाक होय
हा,
हो, ते दांडा घ्या हो माझा,
होय.
दांडा घ्या म्हणजे.
दोघांनाही मध्ये टाकतो म्हणतो.
फोडीन तुला,
हा
सका बाजू.
फोडीन ती,
काय म्हणले?
हा, बायकोच
फोडीन ती.
काय
हा धंदा करते ना तू.
हा
मी? ओ धर, त्याच्या हात धरा, हात धरा,
चल चल, तुला दाखवतो मी कोण आहे. हा,
हा.
हात धरा त्या
आणि हा आहे ना,
थांब.
माणसाचे.
हा एक नंबरचा भाड खाऊया, बायकोची भाड खातो हा.
कोण
याला दाखवतो मी. चल, 7 वर्ष तुला मध्ये टाकतो. चला दोघं पण
हा हा काय करतो?
कोणला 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 कोणला?
हा काय करतो?
भाड खातो तुझी.
माझे खातो का?
ए, चल याच्या आधी
मग तुम्हाला दाखवू मी कोण आहे?
कोण आहे?
हा, थांबा दाखवतो.
धमकी देते का?
बोलवले नाही पोलीस गाडी मी. हा,
धमकी द्यायचं नाही आम्हाला.
ए जाय असे गाड्या गोड्या
हा
पाहा ना तुम्ही,
लोक असे लय लय गेले
हा, पाहतो ना, इथंच थांबलेलो आहे आम्ही.
तुम्हाला आहे ना गावातूनच गायब करतो
तुझ्यासारखे उडत.
हा.
मी.
हा
हा,
कोण कोण?
काय चाललंय काय?
या बाबा, यांना ओळखतं का?
आता गाडी येऊन राहिली पोलीसची, मी पोलीस स्टेशनला जाऊ.
ओळखता ना? ओळखलं का यांना आता?
नाही, मी नाही ओळखत.
नाही ना बाई, तू ओळखलं का?
नाही हो, तुम्ही कसे ओळखणार?
नाही
गाडी
नाही,
ना?
आल्यावर ओळखाल. गाडी येऊन राहिली.
दाखवतो ना आता.
हो.
आम्ही नाही ओळखत कोणाला बी.
नाही ना, आता ओळखशील ना?
ओळखूच नका आता सध्या, कोणालाच ओळखू नका. फक्त गाडी येऊन राहिली लगेच, 5 मिनिटात गाडी इथं हजर होणार.
दोघांना मध्ये टाकतो पहा ना तुम्ही.
हा, आणि त्या नोटा काय अजून खर्च झालेल्या नाही.
बरं मी काय
ऐका ना,
हा,
झाली चूक चूक गलती गलती.
मी काय म्हणते बाबा, काय झालं तुमचं?
आमचं सगळं झालं, फक्त आता गाडी आल्यावर तुमचं होईल.
अच्छा, तुमची मालगाडी येते का?
मार्ग.
काही काम बीम असेल उतरवायचं तर आहे माझा नवरा, यायला कामाला लावून द्या.
हो हो, काळी गाडी येली, काळी.
अच्छा, म्हणजे तुमची मालगाडी काळी आहे,
हो,
लाल दिवायची, लाल दिवायची
लक्षात ठेवा.
लाल दिवाळीवर वाय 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 वाय
खाकी खाकी दाखवतो ना तुला आता.
अच्छा,
करते.
ए, बरं मी काय म्हणतो, तुझ्याशी दोन शब्द बोलतो साईड झालं.
काय? हा का?
नाही नाही
थांबा 2
हो
काय काय?
मिनिटं.
नाही नाही नाही, मध्ये आरामात तुम्ही आता आयुष्यभर आहे ना, मध्ये आरामात बोला तुम्ही.
मग आम आम नाही
हा
हो हो हो.
थांब तुझं थांब. आमचं काय ऐक, ऐक, मी काय म्हणतो, आता आपलं पितळ पडलं उघड सगळं.
हा. मग आता?
मा काय मत आहे, घर काय आपलं स्वतःच नाही, आपलं भाड्याचं त्याचे भाड्याचं केले आपण आहे ना, पोलीस स्टेशनचं नेमकं करून त्याचं फरक तिथे आहे का आपले तीन वादर सोडून?
हा हा, मग हा, म्हणजे तुम्ही, अहो तुम्ही काही वेडे झाले का? हा का पिऊन आलेत? एक तर असलं फालतू नाही ते काम केले तुम्ही इथं, आणि आता पळून जायचं म्हणजे पळून जाऊन अजून डबल नाही इज्जत घालवायची का?
नाही मग काय करते
काही पळून बिळून नाही जायचं, आपण इथंच राहायचं आणि इथंच राहून ना काहीतरी चांगलं कामधंदा करायचा. आता सांगते मी तुम्हाला, असले पुढून चालून ना असले धंदे केले ना फालतू तर मग मीच तुम्हाला बघते.
बरं एका पिंच.
काही नाही होत, मी सांभाळते त्यांना. आपण काय करू, त्यांच्याजवळ जाऊ आणि माफी मागू बस. हा, त्याच्याशिवाय काही पर्याय नाही आपल्याला. चला, आणि काही बोलू नका, येडवाकडं सांगलं मी तुम्हाला. चला.
मी काय म्हणते, काही गाडी बिडी नका बोलू.
हा. येऊन राहिली ती.
नाही नाही, फोन करून सांगा ना त्यांना. नका येऊ म्हणा, काही नाही झालं, ते चुकून चुकून फोन लागला. हो हो हो, भेटतील तुम्हाला तुमचे पैसे वापस देते मी.
भेटते भेटते.
नाही नाही नाही, देते ना,
अगोदर पाहिजे.
देते ना, देते देते देते.
विश्वास ठेवा ना. आणि तुम्हाला पण आम्ही माफी मागतो, आम्हाला माफ करा. आता इथून पुढे आम्ही असं करणार नाही. ओ माफी मागा.
बस बस, नक्की करणार ना असं?
हो.
<laughs> नाही.
हे बा, पोलीस गाडीवर काही आलेली नाही आहे.
आ?
मला बाबांनी सांगितलं त्यांच्यावर असं असं कारण झालेलं आहे म्हणून मी आलो आहे. आणि असे धंदे करू नका. मी ना तुम्हाला काय काम लागलं तर मला सांगा ना, मी देतो ना तुम्हाला काम.
आम्ही दोघांना काम पहा.
हां, दोघांना काम देतो, कंपनीत काम करून देतो यांना पाहिजे तर. हां, शेतीत काही करायला.
नाही, शेती त्या कंपनी उखाडे उखाडे भरायचे लागत.
आणि
ओ
हां, पण
कष्टानं जगा, कष्टानं. कष्ट हाच परमेश्वर आहे, कष्ट हाच पैसा आहे, कष्टाशिवाय काही नाही. असं लुटालुटी करू नका.
खरं खरं.
आमचे पैसे द्या, पैसे.
एकच मिनिट हा, मी देते.
हो.
देऊन टाक.
आणि असं करतो, इमानदारीनं तुम्ही वापस दिल्यामुळं तुम्हाला 1000 रुपये मी बक्षीस देतो फक्त.
हं.
चला.
येऊ, बाय.
<laughs>
हां, सुधरा, चांगले काम करा.
हे बघ.
पैसे द्या इकडे.
आज गटर आमुष आहे.
हा.
अर्ध किलो मटण आण.
ओ द्या इकडे, काही नाही आणायचं मटन बिटन. हे का?
मा बायकोच्या कष्टाचे.
अहो ऐका ना, काय बायकोच्या कष्टाचे तसलं काही बोलू नका, विचार बी करू नका. आता हे आपण काय करू, देवासमोर ठेवू आणि इथून पुढे चांगलं काहीतरी करू.
माफी मागू द्या.
हा, देवाच्या पण पाया पडू आपण. चला.